जय बाळूमामा. नमस्कार, मी विश्वास साळोखे. मी माझ्या जय हरी माऊली या यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापुढे बाळूमामांच्या कथा सादर करत असतो. पण मला बाळूमामाचा आलेला प्रत्यय आज मी तुमच्यापुढे मांडत आहे. दिनांक अठरा एक दोन हजार पंचवीस रोजी माझा वाढदिवस झाला. दिवसभर वाढदिवसांच्या शुभेच्छाचा वर्षाव होत होता, पण मनात एक इच्छा होती की आज वाढदिवसाच्या निमित्त मामांच्या मंदिरात भजनाची सेवा व्हावी. पण काही केल्यानं दिवसभर भजनाचे नियोजन लागेना. शेवटी ठरवलं आदमापूरला जाऊन मामांच्या दरबारात तासभर शांत बसून यायचं. मग बरोबर संध्याकाळी साडेपाच वाजता घरातून बाहेर पडलो. घरातून बाहेर पडून कशीतरी दहाच मिनिटे झाली तोवर आमचे सोंगी भजनाचे वस्ताद गणपती ढेरे यांचा फोन आला. गाडी थांबवली व फोन उचलला. ढेरे सरांना म्हटलो, बोला सर. तसे त्यांनी मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या व ते नंतर बोलले, आता तुम्ही कुठे आहे? मी म्हटलो, आता मी परिते गावामध्ये आहे व मी वाढदिवसानिमित्त बाळूमामाचे दर्शन घेण्यासाठी निघालो आहे. दर्शन घेऊन एक तासभर मामांच्या दरबारात बसून घरी येणार. एवढे बोलणार तोवर तेच बोलले, तुम्ही मामांच्या मंदिरात थांबा, आम्ही आमचे भजनी मंडळ घेऊन तिकडेच यायला लागलोय. मामांच्या मंदिरात सेवा करायची आहे आम्हाला. मी म्हटलो ठीक आहे. तोवर ते बोलले, आमच्याकडे ढोलकीवाला आहे, पण जरा त्यातल्या त्यात कोण गावतोय काय बघा. मी त्यांना म्हटलो ठीक आहे, जर एवढं सगळं मामा नियोजन लावलेलं आहे तर ढोलकीवाल्याचं बी मामा नियोजन शंभर टक्के लावणार, तुम्ही या तरी खरं. मी फोन बंद केला व लगेच मडिलगे गावचे संदीप व सूरज हे माझे दोन मित्र यांना मी फोन केला, ढोलकी वाजवण्यासाठी बाळूमामांच्या मंदिरात आदमापूरमध्ये या. त्यांनी पण लगेच होकार दिला व लगेच अर्ध्या तासात ते आले. सर्व गणपती ढेरे यांचे भजनी मंडळ पण आले. बरोबर सात वाजता बाळूमामाची आरती झाली. आरती झाल्यानंतर आम्ही सर्वांनी प्रसाद घेतला व प्रसाद घेतल्यानंतर बाळूमामांच्या मूर्तीच्या उजव्या बाजूला श्री दत्त महाराजांचे मंदिर आहे, त्याच्या समोरील चौकात भजन सुरू झाले. पंचपदी झाली. दहाच मिनिटात ऐकणारे सुद्धा भरपूर जमले. भजन चांगले रंगले होते. त्यातच एक माता भगिनीने व एका भक्तानं माझ्याकडे बक्षीस म्हणून काही पैसे दिले. ते मी वस्ताद गणपती ढेरे यांच्या सूरपेटीवर ठेवून दिले. गवळणी झाल्या, संतपद झाले, भजन संपलं. भक्तगण आमचे कौतुक करू लागले व त्यामध्ये एक जण माझ्याकडे मोबाईल नंबर मागू लागला व मी त्यांना दिला. त्यांनी मला विचारलं की हा नंबर गुगल पे किंवा फोनपे आहे का? मी म्हटलं हो. लगेच त्यांनी एक हजार रुपये माझ्या नंबरवरती सोडले व ते म्हणाले, तुमचे भजन व तुम्ही केलेली मामाची सेवा मला खूप आवडली, म्हणून तुम्हाला बक्षीस म्हणून मी एक हजार रुपये दिले आहेत.
बघा, माझी भजनाची पण ताकद लागत नव्हती भजन गोळा करण्याची, कुणाला सांगायचं कुणाला नाही, ह्या ह्याच्यात मी दिवसभर विवंचनेत होतो आणि जाता जाता मामानी सेवा करण्याची संधी दिली. तुमची जर भक्ती खरी असेल तर बाळूमामा तुमची इच्छा पूर्ण करतोच. बघा ना, दिवसभर माझी इच्छा होती भजन मामांच्या दरबारात करण्याची, पण मला जमलं नाही. व जाता जाता मामाने नियोजन लावलं, आमची सेवा झाली, आम्ही सेवा केली, त्याचं फळ पण मामांनी दिलं. सर्वांना एक सांगायचं आहे, मामा कधीच आपल्यावर उपकार राखून घेत नाही. तुम्ही मामांची चाकरी केली तर शंभर टक्के तुम्हाला मामा भाकरी देणारच. म्हणूनच सांगतो, मामा मेला म्हणायचा नाही, तो या धर्तीवर जिवंत आहे. जो हाय म्हणल त्याच्यासाठी तो कायमचाच आहे, नाही म्हणल त्याच्यासाठी मामा कधीच नाही. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.